नमस्कार. आज आपल्या हाती आलेल्या माहितीच्या आधारे आपण गोदावरी नदीच्या जगात जरा खोलवर जाणार आहोत, जिला दक्षिण गंगा म्हणतात आणि जी खरंच दक्षिण भारताची जीवनरेखा आहे.
अगदी. आणि आपल्याला जी माहिती मिळाली आहे त्यानुसार ही फक्त भारतातली दुसरी सर्वात लांब नदी नाहीये, तर सांस्कृतिक, आध्यात्मिक आणि आर्थिकदृष्ट्यासुद्धा म्हणजे कोट्यावधी लोकांसाठी अत्यंत महत्वाची आहे.
हम्म.
तर या माहितीतून आपण तिचा उगम, प्रवास, महत्त्व आणि अर्थातच आजची आव्हानं यावर एक नजर टाकूया.
उत्तम. तर मग सुरुवात करूया उगमापासून. नाशिकजवळ त्र्यंबकेश्वरच्या ब्रह्मगिरी पर्वतात गोदावरीचा उगम होतो. पण हे केवळ एक भौगोलिक ठिकाण नाही, नाही का?
बरोबर.
इथे अ, गौतम ऋषींची कथा जोडलेली आहे, ज्यामुळे तिला गौतमी गंगा असंही नाव मिळालं. आणि हो, इथे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे.
अगदी बरोबर. आणि इथेच भूगोल आणि अध्यात्म कसं एकत्र येतं हे दिसतं. दक्षिण गंगा हे नाव तिचं पावित्र्य दर्शवतं, तर जीवनवाहिनी हे नाव तिचं आर्थिक आणि सामाजिक महत्त्व अधोरेखित करतं.
हम्म.
आणि ही जी दुहेरी ओळख आहे ना, म्हणजे तिच्या व्यवस्थापनात एक प्रकारची गुंतागुंत निर्माण करते, विशेषतः जेव्हा तिचं पावित्र्य मानवी हस्तक्षेपामुळे धोक्यात येतं.
आणि उगम पावल्यावर तिचा प्रवासही प्रचंड मोठा आहे.
हो, तब्बल चौदाशे पासष्ट किलोमीटर.
दख्खनच्या पठारावरून पूर्वेकडे वाहत महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेश, छत्तीसगड, ओडिशा कितीतरी राज्यांमधून जाते.
आणि विचार करा, तिचं जे खोरं आहे ते भारताच्या एकूण भूभागाचा जवळजवळ दहा टक्के आहे.
बापरे.
ही आंतरराज्यीय व्याप्तीच म्हणजे जलव्यवस्थापनात सहकार्याची गरज किती आहे हे दाखवून देते.
बरोबर.
कारण तिचं आरोग्य किंवा तिची समस्या ही काही एका राज्याच्या सीमेपुरती मर्यादित राहू शकत नाही, नाही का?
अगदी. तिला अनेक उपनद्याही येऊन मिळतात ना, विशेषतः डाव्या किनाऱ्यावरच्या.
हो, डाव्या किनाऱ्यावरच्या नद्या मोठ्या आहेत.
हां.
प्राणहिता, जी स्वतः वर्धा, पैनगंगा, वैनगंगा यांचा संगम आहे.
अच्छा.
मग इंद्रावती, सबरी आणि उजव्या किनाऱ्यावरची मांजरा ही प्रमुख नदी आहे.
हम्म हम्म.
दाट जंगलं आणि वन्यजीव अभयारण्यांसारख्या म्हणजे पर्यावरणीय दृष्ट्या संवेदनशील भागातून जातो.
हो.
त्यामुळे कालेश्वरम सारख्या मोठ्या प्रकल्पांचा परिणाम थेट या नाजूक परिसंस्थेवर कसा होतो, हे विकास आणि पर्यावरण यांच्यातला संघर्ष असं की नाही आपल्यासमोर ठेवतो.
बरोबर. या भौगोलिक महत्वाबरोबरच तिचं सांस्कृतिक आणि आध्यात्मिक महत्त्वही प्रचंड आहे. दक्षिण गंगा म्हणून तिच्या काठावर नाशिक आहे, जिथे कुंभमेळा भरतो, त्र्यंबकेश्वर आहेच, नांदेड तख्तश्री हजूर साहेब, भद्राचलम आहे जिथे राम मंदिर आहे, पैठण, बासरा जिथे सरस्वती मंदिर आहे.
हो.
खूप स्थळं आहेत.
आणि दर बारा वर्षांनी पुष्करम उत्सव असतो.
रामायणात पण उल्लेख आहे ना, दंडकारण्यात राम, सीता, लक्ष्मणाने तिच्या काठी काळ घालवल्याचा.
अगदी. पण इथे एक मोठा विरोधाभास पण दिसतो, जो आपल्या स्रोतांमध्ये अगदी स्पष्टपणे नमूद केला आहे. भद्राचलम सारख्या इतक्या पवित्र तीर्थक्षेत्री नदीचं पाणी काळं आणि दुर्गंधीयुक्त झाल्याचं म्हटलं आहे.
अरे देवा.
हे किती विरोधाभासी आहे की जिथे लोक इतक्या श्रद्धेने जातात तिथेच नदीची अशी अवस्था आहे. हे तिच्या आध्यात्मिक पावित्र्याला आणि लोकांच्या आरोग्यालाही धोकादायक आहे खरं तर.
आणि दुसरीकडे बघितलं तर ती एक मोठी आर्थिक जीवनवाहिनी आहे, शेतीसाठी वरदान आहे. तिचा त्रिभुज प्रदेश तर दक्षिण भारताचा तांदळाचं कोठार म्हणूनच ओळखला जातो.
हो, जायकवाडी, श्रीरामसागर, पोलावरम सारखे मोठे मोठे प्रकल्प तिच्यावर आहेत.
हां.
आणि ह्यात तेलंगणाचा कालेश्वरम लिफ्ट सिंचन प्रकल्प तर जगातला सर्वात मोठा बहुस्तरीय लिफ्ट सिंचन प्रकल्प म्हणून ओळखला जातो.
अच्छा.
पण आपल्या स्रोतांमध्ये त्याच्या प्रचंड वीज खर्चावर, म्हणजे वार्षिक सुमारे सात हजार कोटी रुपये आणि कर्ज परतफेडीवर सुमारे पाच हजार सातशे साठ कोटी रुपये गंभीर प्रश्न उपस्थित केले आहेत.
बापरे, मोठा आकडा आहे हा.
एक पॉईंट शून्य पंच्याहत्तर इतकाच आहे, जो राज्याच्या दाव्यापेक्षा एक पॉईंट एक पाच खूपच कमी आहे.
म्हणजे फायदा कमी आणि खर्च जास्त.
अगदी तसंच दिसतंय. हे उदाहरण मोठ्या प्रकल्पांच्या केवळ आर्थिकच नव्हे तर धोरणात्मक व्यवहार्यतेवरही विचार करायला लावतं की हा विकास नेमका कोणासाठी आणि कोणत्या किमतीवर होतोय.
बरोबर आहे. पण या सगळ्यामध्ये तिच्या खोऱ्यात जैवविविधताही आहे ना? ती पण समृद्ध आहे असं म्हणतात.
हो, नक्कीच. कोरिंगा खारफुटीची जंगलं आहेत जिथे ऑलिव्ह रिडले कासवं घरटी करतात.
हम्म.
पापिकोंडा राष्ट्रीय उद्यान आहे जिथे वाघ, बिबट्या, अनेक प्रकारचे पक्षी आणि वनस्पती आहेत. म्हणजे जैवविविधता नक्कीच आहे.
पण मग धोका कशाचा आहे?
पण याच समृद्ध जैवविविधतेला आता गंभीर धोका निर्माण झाला आहे. प्रक्रिया न केलेलं सांडपाणी, औद्योगिक प्रदूषण, वाढतं शहरीकरण, जंगलतोड, बेसुमार वाळू उपसा. यादी खूप मोठी आहे. नाशिक ते पैठणचा पट्टा, भद्राचलम, राजमहेंद्रवरम आणि वर्धा खोऱ्यातले काही भाग तर गंभीर प्रदूषित म्हणून ओळखले जातात.
म्हणजे हे एका ठिकाणी नाही, अनेक ठिकाणी आहे.
हो, हे एका एकत्रित प्रणालीगत ऱ्हासाचं चित्र आहे असं म्हणायला हवं. म्हणजे शहरीकरण, औद्योगिकीकरण, शेती, खाणकाम या सगळ्याचा एकत्रित परिणाम नदी सोसत आहे.
अर्थात या आव्हानांना तोंड देण्यासाठी काही प्रयत्नही सुरू असतीलच ना?
हो, प्रयत्न सुरू आहेत. अगदी एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये गोदावरी जलविवाद न्यायाधिकरण स्थापन झालं होतं. तो आंतरराज्यीय जलव्यवस्थापनाचा एक सुरुवातीचा प्रयत्न होता.
हम्म.
आणि आता the Godavari initiative T G I सारखे बहुहितधारक सहयोगी मंच पुढे येत आहेत. हे महत्वाचं आहे कारण ते शास्त्रीय माहिती आणि स्थानिक समुदायाच्या सहभागातून पाणी गुणवत्ता सुधारण्यावर लक्ष केंद्रित करत आहेत.
म्हणजे यात सगळे एकत्र येत आहेत, सरकार, कंपन्या.
हो, सरकार, कंपन्या, स्वयंसेवी संस्था आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे स्थानिक लोक एकत्र येत आहेत, जे हेच दर्शवतं की इतक्या मोठ्या समस्येसाठी एकात्मिक आणि सामूहिक कृतीशिवाय दुसरा पर्याय नाहीये.
तर एकंदरीत चित्र असं आहे की एकीकडे गोदावरी जीवन देणारी दक्षिण गंगा आहे, आणि दुसरीकडे मानवी हस्तक्षेपामुळे ती गंभीर संकटात आहे.
अगदी. तिचं पावित्र्य आणि तिची ढासळलेली भौतिक स्थिती हा विरोधाभास खरंच आपल्याला विचार करायला लावणार आहे. जीवनवाहिनी म्हणून तिचं महत्त्व टिकवून ठेवायचं असेल तर एकात्मिक आणि एकत्रित प्रयत्नांची गरज आहे, हे अगदी स्पष्ट आहे.
आजच्या या चर्चेनंतर एक प्रश्न नक्कीच मनात राहतो की आपण या जिवंत वारशाचं पावित्र्य आणि तिची जीवन देण्याची क्षमता या दोन्ही गोष्टी भविष्यासाठी एकत्र कशा जपू शकतो? विचार करण्यासारखा प्रश्न आहे.